नमस्कार, mahys kitchenमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा पराठा. अगदी चवदार आणि झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. यासाठी आपण इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, आलं आणि कोथिंबीर घ्यायची आहे आणि त्याचं अगदी बारीक वाटण तयार करून घ्यायचं. इथे मी मिक्सरमध्येच वाटण तयार करून घेते. बघा, वाटण तयार झालेलं आहे. अर्धा किलो बटाटे मी उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटे आपल्याला आता अगदी बारीक करून घ्यायचे आहेत, चुरून घ्यायचे आहेत. आपण किसणीवरही हे बारीक करू शकतो, त्यामध्ये गुठळी राहणार नाही हे बघायचं की जेणेकरून आपला पराठा तुटणार नाही. सर्व बटाटे मी इथे बारीक करून घेतलेत. त्यामध्ये आता तयार केलेलं वाटण घालते. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट गरजेनुसार, कारण आपण आधीही हिरवी मिरची वापरलेली आहे. 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा इथे हातावर बारीक करून घ्यायचा आहे आणि मग तो त्यामध्ये घालायचा, चोळून घ्यायचा हातावर. ओव्यामुळे पराठ्यांना छान चव येते. सर्व मसाले जे आहेत आणि जे वाटण तयार केलं ते आता बटाट्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं ते एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, ती पण आपण आता या बटाट्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ. बघा, चांगली मिक्स झालेली आहे इथे. या ठिकाणी 1 वाटी गव्हाचं पीठ मी घालून घेतलेलं आहे. पीठ जे आहे ते आपल्याला गरजेनुसार वापरायचं आहे. बटाट्यामध्ये जितकं बसेल तितकं पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. या ठिकाणी मला 2 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. पूर्ण पीठ भिजवून झाल्यानंतर यावर 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पुन्हा पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. बघा, तयार झालेला आहे आपला. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं. त्यानंतर पातळ असा पराठा आपण इथे लाटून घ्यायचा आहे.
बघा, फिरवत फिरवत पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे मला कमेंट करून सांगा आणि रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बघा, पातळ असा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे. गरज असल्यास थोडं थोडं त्यावर पीठ टाकायचं आणि मग लाटायचं आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल पसरून घेऊ आपण. त्यावर तव्यावरही थोडंसं तेल घालते मी. आणि आता पराठा आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. वरच्या साईडनी थोडंसं तेल टाकते मी. अगदी चवदार असा हा पराठा होतो आणि कमी वेळात होतो. पराठा चिटकलेला नाही. आता आपण त्याला पलटी मारून घेऊ. बघा, छानसा रंगही आलेला आहे पराठ्याला. दोन्ही बाजूंनी अगदी चांगल्या प्रकारे हा पराठा जो आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे, फिरवत फिरवत, जेणेकरून तो कच्चा राहणार नाही. अगदी मऊसूत असा हा पराठा होतो. दोन्ही बाजूंनी कडा दाबत दाबत चांगला त्याला सोनेरी रंग येईपर्यंत पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंनी पराठा छानसा आपला भाजलेला आहे. या ठिकाणी आता सर्वात शेवटी आवडीनुसार तूप घालायचं आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला या ठिकाणी तूप लावून घ्यायचं आहे. पराठा म्हटल्यावर त्याला जर तूप लावलं तर त्याची चव अजूनच छान लागते. बघा, छान असा पराठा दोन्ही बाजूने आपला तयार झालेला आहे.
पराठा आता आपण या ठिकाणी काढून घेऊ. खूप मऊ असा हा पराठा आहे. असेच आता आपण सर्व पराठे जे आहेत ते तयार करून घेणार आहोत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही देखील पराठा नक्कीच बनवून बघा आणि कसा झाला ते मला सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.